काही राडे चालू आहेत Bigg Boss मराठीमध्ये ते आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि अरबाज आर्या, निक्की, जान्हवी ज्या काही आहेत उमेदवार त्यांचे जे काही राडे करत आहेत त्यांचं पूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. फक्त मला एक बार सांगा की आवाज येतोय की नाही, कारण आवाजाचं कन्फर्मेशन आल्याशिवाय आपण काही करू शकत नाहीये. एकच मिनिट मी चेक करतो आपण आलोय का म्हणून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Viralkida या YouTube चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत जे काही वोटिंग चालू आहेत, जे नॉमिनेट झालेले जे 6 प्लेयर आहेत त्यांच्यापैकी कोणाला किती वोट पडलेले आहेत, कोण बाहेर जाणार आहे, कोण डेंजर झोनमध्ये आहे आणि या विकेंडसाठी कोण बाहेर जाऊ शकतं ज्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच आपले नवनवीन एपिसोड जे येतात बिग बॉसचे त्याचा रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती होणार आहे. तर मित्रांनो तुम्ही घ्या एक बार सबस्क्राईब करून मग. तर जे नॉमिनेट झालेले का हे आहेत उमेदवार त्याच्यापैकी जे घनश्याम आहे, पॅडी दादा आहेत, योगिता आहे आणि नंतर निखिल आहे, निक्की आणि सूरज चव्हाण असे या 6 जणांचे नाव आहेत. तर यामध्ये जे सगळ्यात शेवटला म्हणजे सगळ्यात कमी ज्याला वोट पडलेले आहेत तो आहे घनश्याम. घनश्यामला सगळ्यात कमी वोट आहेत. त्याची जे खेळ चालू आहे मध्ये तो लोकांना आवडतोय ना आवडतोय याचं काही माहिती नाही, पण त्याला सगळ्यात डेंजर झोन मध्ये आता सध्या तरी घनश्याम आहे. आणि सेकंड वाला जो आहे निखिल, म्हणजे आपण लास्ट वरून 1 नंबर कडे जात आहे, म्हणजे 6 नंबर पासून 1 पर्यंत, तर 5व्या नंबर वरती आहे वोटिंगच्या ह्याच्यामध्ये निखिल. निखिल डांबले जो आहे तो आहे 5व्या नंबर वरती. त्यानं काही असं गेल्या आठवड्यामध्ये पण आणि या आठवड्यामध्ये पण असे कुठले त्याची ऍक्टिव्हिटी नाही किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये तो सहभागी झालेला नाहीये, त्याच्यामुळे तो पण खूप डेंजर झोन मध्ये आहे, तो पण बाहेर जाण्याची शक्यता आहे. तर अशा पैकी नॉमिनेटेड मधला जो 5व्या नंबरवरती आहे तो निखिल डांबले. निखिल डांबले हा अतिशय म्हणजे त्याची चर्चा अशी घरामध्ये होत नाहीये, तो असला काय नसला काय. आता ज्यावेळेस मागच्या विकेंडला जो भाऊच्या धक्क्यावरती फक्त आपण निखिलचं नावच ऐकलं म्हणतात अरबाजच्या वेळेस, ज्यावेळेस निखिलने कॅप्टन्सी हे केली ना, कॅप्टन्सीचा त्याग केला या आठवड्यासाठी, कारण त्यानं कोणाला तरी शब्द दिला होता म्हणे की मी ह्याच्यामध्ये तुला कॅप्टन करेल असं, तर परंतु झालेलं नाही. अंकिता ही Bigg boss मराठीमधली पहिली कॅप्टन झालेली आहे आणि आता सध्या ती या नॉमिनेशन पासून सेफ आहे, कारण कॅप्टन जो असतो ज्या आठवड्यासाठी तो त्या आठवड्यापुरता सेफ मध्ये असतो. आणि जे आता तिसरा नंबर आहे ते पॅडी दादा. पॅडी दादा हे खूप म्हणजे पॅडी दादाचे फॅन फॉलोइंग बाहेर चांगले आहे, ते पण खेळू शकतात चांगल्या पद्धतीने, पण जास्ती चर्चा त्यांची नसल्यामुळं त्यांनी पण डेंजर झोन मध्ये आहेत जे की नॉमिनेशनच्या, पण आता ते वोटिंग वरती ठरणार आहे. आता सध्या ते चौथ्या नंबरवरती आहेत वोटिंग मध्ये. आणि जे आता तिसऱ्या नंबरला आहे ती योगिता. योगिताची चर्चाविषयी बोलायचं झालं तर योगितानं जे कॅप्टन्सी आता कॅप्टन्सीची जी बुलेट ट्रेन होती त्यामध्ये तिनं बाजी मारलेली आहे आणि आपली चर्चा म्हणजे या आठवड्यामध्ये तरी सध्या योगिताची चर्चा व्हायला चालू झालेली आहे. आणि योगिता ही कलर्सची म्हणजे कलर्सवर तिनं काही सिरियल केलेले आहेत तिनं, त्यामुळं ती या आठवड्यामध्ये तरी ती नॉमिनेट होण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण कलर्सची फेम असल्यामुळं आणि हा एपिसोड पण कलर्सवरच Bigg boss चालू आहे, त्यामुळं ती शक्यता कमी आहे. आणि चांगली फॅन फॉलोइंग आहे तिची सिरियल मधली, त्यामुळं ती काही नॉमिनेट या आठवड्यासाठी होऊ शकत नाही. आता मोस्ट ऑफ the म्हणलं तर आपल्याला वाटेल की सूरज आणि निक्कीमध्ये या दोघांमध्ये सगळ्या टॉपचं कॉम्पिटिशन चालू आहे. आता तुम्हाला वाटेल निक्कीचे फॉलोअर 5.5 मिलियन पेक्षा जास्त आहे तर निक्की सगळ्यात टॉपला असेल, पण तसं काही नाही मित्रांनो. सध्या टॉपचा पठ्ठ्या म्हणजे आपला सूरज चव्हाण, महाराष्ट्रातल्या मातीतला माणूस सूरज चव्हाण, एवढी कडक त्याला महाराष्ट्रातल्या पब्लिकनं सपोर्ट दिला आहे, तो आता सध्या टॉपला आहे. एवढी त्या निक्कीची एवढी फॅन फॉलोइंग असून देखील इथं सध्या टॉपला अधिराज्य गाजवणारा हा म्हणजे सूरज चव्हाण आहे. सूरजला सगळ्यात जास्ती वोट भेटलेले आहेत आणि सध्याच्या रँक मध्ये तो निक्कीपेक्षा पण वरती आहे. आणि जो आता निक्कीचं बोलायचं झालं तर निक्की ही दुसऱ्या नंबरवरती आहे, ज्यामध्ये तिला सध्या सूरज आणि तिच्यामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे. यामध्ये थोडेफार मतात म्हणजे वोट कमी जास्त आहेत, यामध्ये सध्या तरी सूरज चव्हाण वरती आहे आणि सूरजच वरती राहणार असं वाटतंय, कारण खूप महाराष्ट्रातील भरपूर अशा पब्लिकने सूरजला सपोर्ट केलेला आहे. सूरज वरती येणारच आहे आणि सूरज या आठवड्यासाठी तर नॉमिनेशन पासून खूप खूप दूर आहे. सूरज हा नॉमिनेट या आठवड्यामध्ये तरी होणार नाही. सूरजच्या पूर्ण पब्लिकनं म्हणजे टेन्शन घ्यायची गरज नाही सूरजच्या पूर्ण पब्लिकला, किंवा कारण सूरजला बाहेरून आणि जे पूर्ण महाराष्ट्रातून प्रेम भेटते एकदम खतरनाक असं आहे. आता बोलायचं झालं तर कालच्या प्रोमो बद्दल, लास्टच्या प्रोमो मध्ये जे लवचा ट्रायंगल दाखवलेला आहे त्याच्याविषयी बोलू आपण थोडक्यात. आता एपिसोड येणारच आहे, आपण एपिसोडचा पण रिव्ह्यू करू, पण त्या अगोदर आपण या प्रोमोचं बघून घेऊया. प्रोमो मध्ये दाखवलेलं आहे की इरिना आणि वैभव हा एक डान्स करत आहे. डान्स मध्ये त्यांच्या मागून एक बॅकग्राऊंड म्युझिक लागतंय, यांचे काय चाळे. बिग बॉसना एकच विनंती आहे की अहो 24 तास आम्हाला पण बघू द्या हो त्यांचे काय चाळे चालू आहेत, कुठं कुठं जंगाड झालं की अचानक भयानक तुम्ही प्रेम दाखवायला त्यांचं, आम्हाला कसं कळणार आहे? असं कसं हो Bigg boss, आम्हाला पण बघू द्या, आम्हाला पण मजा घेऊ द्या कशा प्रकारचा यांचा लवचा ट्रायंगल चालू आहे. ते लवचा ट्रायंगल कशा पद्धतीने चालू आहे आम्हाला पण बघू द्या ना, कारण तुम्ही बघताय, तुम्ही मजा घेताय, इथं 24 तास लाईव्ह ठेवलं तर आम्हाला पण बघता येईल. यांचे वोटिंग म्हणजे जे प्रेमाचा आता जे आम्हाला धक्का बसला कालच्या प्रोमोमध्ये, ट्रायंगल कशा पद्धतीनं बनला, वैभव आणि इरिनाचं थोडं थोडं समजत होतं, पण यांच्यामध्ये पण काही इशारे दिसले नाहीत किंवा काही जे असं वेगळं जे लवच्या ह्याच्यामध्ये पडायसारखं काही दिसलेलं नाही. तुम्ही आता ते जे अनहाईड सीन मध्ये काय आहे ते काही बघितलेलं नाही सध्या तरी, जे तुम्ही प्रोमो मध्ये दाखवले त्यामध्ये आम्हाला तेवढं समजलं की हे लवचा ट्रायंगल बनलेला आहे. आणि आर्याला वैभवकडे अट्रॅक्शन झालं, वैभव इकडे इरिना सोबत डान्स करतोय तर आर्याला इथं रडत बसलीये, ढसा ढसा रडत होती, असं काही कुठलं किती दिवसाचं प्रेम आहे हे काय समजलं नाही हो. आणि मला सांगा, आर्याला वैभव सोबत लव अट्रॅक्शन होण्याचं कारण काय? कधीच तिने असं म्हणजे एकूण एकाला स्माइल दिलेले आहे असं काय? जेव्हा बघल तेव्हा आर्याचं निक्कीच्या टीम बरोबर म्हणजे अरबाज जान्हवी यांच्या बरोबर खटकत आलेलं आहे. आणि इथं तिचं लवशिप कशा पद्धतीनं झालं, कशा पद्धतीनं थिंकिंग चालू आहे, किंवा हा आर्याचा कुठला डाव आहे की Bigg boss मध्ये टिकून राहण्यासाठी तिनं अशा पद्धतीचा डाव असते. आता हा डाव आर्याचा आहे की आर्याला त्यांच्या ग्रुपमध्ये जायचं आहे, निक्कीच्या ग्रुपमध्ये वैभव थ्रू, की वैभवला इकडं एरिना थ्रू इकडल्या ग्रुपमध्ये घ्यायचं आहे, हे काही समजत नाहीये. पण इथं घमासान असं आता या पुढल्या आता जो एपिसोड आहे आता येणार आहे त्यामध्ये तुम्हाला सगळंच कळून जाईल की काय होणार आहे, कशा पद्धतीनं होणार आहे ते. हा, आता मला एक सांगा, एरिना ही सूरज सोबत भांडी घासायची, कांदा कापायची, नागोबाचा डान्स देखील तिनं सूरज सोबत केला. आम्हाला वाटलं होतं की सूरजचं आणि तिची चांगली मैत्री झाली असेल. पण इथं जो धक्का बसला म्हणजे कालचा प्रोमो बघून हे काय पटलं नाही बुवा. मग जे आता तुम्ही लास्टच्या एपिसोडमध्ये बुलेट ट्रेनच्या ह्याच्यामध्ये म्हणजे जे कॅप्टन्सीचा बुलेट ट्रेन चालवली होती त्यामध्ये जे वाद झाला वैभव चव्हाण आणि सूरज चव्हाण यामध्ये, मग एरिना कोणत्या साईडनं होती हे समजेल आज तुम्हाला. कारण वैभवच्या साईडनं असेल, कारण वैभव सोबत त्यांचं काही जर झंगाट असेल तर मग ती वैभवच्या साईडनं बोलत होती सूरज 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 सूरज. अरे काना फाटून गेले सूरज सूरज आरडून आरडून. काय असलं हे काय पद्धत नाही बा. म्हणजे आम्हाला पण बघू द्या, आम्हाला पण काय चाललंय ते बघू द्या जरा. सूरज विषय झाला, नाग बनला, सगळंच झालं, सूरज सोबत डान्स केले, हे झालं, सूरज सोबत चांगलं बोलते ती. आणि हा लोचा कधी झाला वैभव एरिनाचा आणि आर्य आणि वैभवचा हा ट्रायंगलचा लोचा कधी झाला हे आम्हाला काय हे काय कळालं नाही Bigg boss. आता बघूयात या एपिसोड मध्ये काय होतंय ते. आता मला एक सांगा, जो निक्कीचा ग्रुप आहे तो तुम्हाला काय वाटतंय किती दिवस टिकणार आहे ते सांगा बरं थोडंसं कमेंटद्वारे. कारण निक्की ज्यावेळेस निक्की यांच्या ग्रुपमध्ये नसते, ज्यावेळेस हे बसलेले असतात वैभव, अरबाज आणि जान्हवी, त्यावेळेस निक्कीच्या विरोधात बोलतात. आता कालच्याच एपिसोडमध्ये बघा की जी जान्हवी आहे ती निक्की बाहेर होती बसलेली, तर या अरबाज आणि वैभवला काय म्हणते, वैभव मी तुला कॅप्टन बनवणार होते जर तू असतास तिथे तर, आणि तू जर नसतास, अरबाज जर असता तर मी अरबाजला केले असते. पण निक्की ही सेल्फ म्हणजे स्वतःसाठी खेळत आहे, स्वतःच तिला कॅप्टन व्हायचं आहे. आणि ज्यावेळेस जान्हवी नसते इथं अरबाज आणि निक्की असते त्यावेळेस जान्हवी विरुद्ध हे दोघ जण बोलत असतात, आणि ज्यावेळेस या दोघी नसतात त्यावेळेस अरबाज आणि वैभव बोलतात. म्हणजे यांचं नेमकं काय चाललंय, काय घोटाळा आहे काही समजत नाही. जो काय आहे ते ठामपणे यांचा जास्त दिवस काही ग्रुप टिकणार नाही. आता झालं बघा हा घनश्याम, या घनश्याम हा त्या निक्कीच्या पुढे पुढे किती दिवस करणार आहे, किती दिवस म्हणजे त्या निक्कीच्या पुढे पुढे करून त्याला काय भेटणार आहे. आणि ते त्या निक्कीच्या ग्रुपमध्ये आला, निक्कीच्या बाजूला बसला, निक्की सोबत जोडी जमली म्हणून काय नॉमिनेशन पासून वाचणार आहे का? हे घनश्याम जो खेळत आहे ना हे काही म्हणजे वेगळंच खेळत आहेत. ते निक्की जे बोलल हा हा निकुताई, हा तुमचं बरोबर आहे निकुताई, हा वांगे बटाटे, हा नाही निकुताई, अंडे नको, हा निकुताई तुम्ही जसं म्हणाल. अरे काय निकुताई निकुताई करून काय करणार आहे तू, निकुताई निकुताई चालू आहे तुझं सारखं. तर त्या नॉमिनेशनच्या टायमिंगला ज्या वेळेस तू करणार मला पण मी अंडे आवडतात, अरे हो तुला अंडे आवडतात तर मग कशा पॅडी आणि योगिता ताई यांना नॉमिनेट का केलं तुम्ही? त्यांनी निकिताईचा ऐकून तू केला का बरं? तर असं पद्धतीनं तुला खेळायचं आहे तर मग कशाला खेळतोय? तुला अभिजितनं बोलला पण मध्ये किंवा तिच्या डिसिजनवर तुला ठाम मानायचं तर तू काय खेळ खेळणारस? मग त्या Bigg boss मध्ये जाऊन तुझा काय फायदा झाला रे?
एक नाही आता वरती बसलेला धनंजय दादा, डीपी दादा सोबत तो वरती जाऊन बसलेला होता. तिथं तो जाऊन काय म्हणतो डीपी दादाला की बा तुमचा सारखा माणूस नाही, मी असं मी आलो, मला हायटी प्रमाणे लोक बोलतो. हा बाबा तुझ्या तू ह्यानं पोहोचला, तू जे काम केलं त्याच्या ह्याच्यावरती तू तिथं पोहोचला ते मान्य आहे, पण माणसा डीपी दादापाशी जाऊन रडता, तू त्यांनाच नॉमिनेट केलं, तुमच्यासारखे माणसं, तू नॉमिनेटच केलं नसतं ना. पहिल्या नॉमिनेशन मध्ये डीपी दादाला नॉमिनेट करणारा कोण? हाच होता ना. मग असं कसं बोलू शकतं? याला डबल ढोलकीच म्हणणार ना. आता जे काही प्रेमाचे जाळ आखलेला आहे याचा पूर्ण एपिसोड आपण आता एक 10, 10:30ला आपण चालू करणार आहोत, तर बघा नक्की. तोपर्यंत राम राम, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत.